आज आपण अंडा पराठा करतोय एक वेगळ्या पद्धतीने, म्हणजेच पोळी लाटण्याची एक वेगळी पद्धत आणि त्यामध्ये सगळी स्टफिंग अशी पसरल्या जाईल, बिलकुल सोपी आहे पण एक वेगळी पद्धत आहे. मुलांना जर असं काही दिलं ना वेगळ्या पद्धतीने करून तर मुलं खूप आवडीने खातात आणि खायला एकदम मस्त लागतो. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर काय केलं, एक अंड एका पराठ्यासाठी एक अंडा फोडून घेतला, त्याचा पूर्ण पिवळा आणि पांढरा गर बाउलमध्ये टाकला, त्यामध्ये थोडी कोथिंबीर, थोडा कांदा बारीक चिरलेला आणि थोडासा टोमॅटो. नंतर इथे शिमला मिरची असेल तर शिमला मिरची तुम्ही घेऊ शकता. चिली फ्लेक्स घेतलेले आहे एखादी चम्मच वगैरे. इथे ही जिरेपूड घेतलेली आहे अर्धा चम्मच, हळद अर्धा चम्मच आणि नंतर धनिया पावडर अर्धा चम्मच. आता यामध्ये मीठ टाकायचं होतं पण मिठाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये मीठसुद्धा टाका आणि चांगलं सगळं मिक्स करा. आता हे मिक्स झालेलं आहे. तर इथे नेहमी आपण पोळ्या करतो ना तर तशीच कणिक मळलेली तसाच गोळा घ्यायचा. तर इथे मी दोन गोळे घेतलेले आहे छोटे छोटे. तर पराठा हा थोडासा नेहमीच्या पोळीपेक्षा थोडा जाडसरच राहतो. तर इथे मी दोन गोळे घेतले आणि त्याला घोळण लावून घ्यायचं, म्हणजेच कणिक लावून घ्यायची छान हाताने असं थोडंसं मोठं करून घ्यायचं आणि थोडंसं लाटण्याने सुद्धा. तर खाली जी ठेवलेली पोळी आहे ती मोठी राहील आणि जी वरती ठेवली आहे ती खालच्यापेक्षा थोडी छोटी राहील. तर खालच्या पोळीला तेल लावून घेतलं आणि थोडंसं कणिक लावून घेतली, कोरडी कणिक. नंतर ही दुसरी पोळी आहे ना ती वरती ठेवायची, ती खालच्यापेक्षा थोडी छोटी राहील. तर त्यालासुद्धा थोडंसंच तेल लावायचं आणि बघू शकता त्याचे कॉर्नर जे आहे ना असे दाबून घ्यायचे, चांगले प्रेस करायचे, सगळीकडूनच करायचे, फक्त थोडासा पार्ट ठेवायचा आहे आपल्याला पॅक न करता. बघू शकता अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आणि याला आजूबाजूच्या ज्या कडा आहे ना चांगल्या दाबून घ्यायच्या. आणि बघू शकता एवढूसं जे पॉकेट आहे ना ते उघडं ठेवलेलं आहे, म्हणजे त्यामधून आपल्याला स्टफिंग म्हणजेच अंड्याचं जे मिश्रण आहे ते भरायचं आहे. तर पोळी आधी छान अशी हलक्या हाताने घोळण लावून लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटायची आणि आता त्याचं जे घोळण लावलेलं तसं हातावर हे करून म्हणजे जे एक्सेस कणिक आहे ती पडून जाते. आणि मग तवा गरम केलेला आहे इकडे, तर तव्याची हीट हायेस्ट ठेवायची आणि तवा तपलेला असला की पोळी टाकायची आणि मग अशा प्रकारे शेकून घ्यायची. एक साईड शेकली थोडीशी की त्याला पलटून घ्यायचं आणि बघू शकता दुसरीसुद्धा साईड छान अशी शेकून घ्यायची. तर अशी थोडंसं पराठा कसा जाडसरच राहतो तर शेकल्या गेला पाहिजे, एकदम पण नाही शेकायचं आहे. तर बघू शकता, कारण की आपण मिश्रण अंड्याचं जे ऑमलेट टाकू म्हणजे त्याच्यामध्ये स्टफिंग टाकू त्याच्यानंतर पण आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचं आहे. तर अशा बघू शकता अशा प्रकारे भाजून झालेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम एकदम लो करायची किंवा बंदही केली तरी चालेल. तर आता कसं आहे, यामध्ये जर असे पकडून घेतलं आपण हाताने तर वाफ धावेल. त्याच्यामुळे काय करायचं की अशा प्रकारे एखादा सराटा किंवा चिमट्यानी अशा प्रकारे पकडायचं किंवा जर अशा प्रकारच्या पोळ्या तुम्ही करून ठेवून द्या आणि मग जेव्हा तुम्हाला पराठे करायचे आहे तेव्हा थंड झाल्यानंतर यामध्ये छान असं स्टफिंग टाका. तर पटापट होतील, भरता येतील, हातावर वाफ धावणार नाही. तर करून ठेवले ना दोन तीन, नंतर मग स्टफिंग भरून याला पुन्हा एकदा असं फ्राय करायचं, तर म्हणजे भाजून घ्यायचं. तर आता मी लगेच भरलं म्हणून हे गरम होतं म्हणून त्या सराट्याने मी इथे पकडलेलं होतं. आता पूर्ण टाकून झालेलं आहे. तर असं छान शेकून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे कारण की आतमधलं जे अंड्याचं ऑमलेट आहे ते ऑमलेट म्हणता येईल, अंड्याचं जे मिश्रण आहे ते शिजलं गेलं पाहिजे. आणि असं थोडं थोडं वरून तेल लावलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे आणि छान असं भाजून घ्यायचं जम जोपर्यंत आतमधलं जे मिश्रण आहे चांगल्या प्रकारे शिजत नाही. तर आलटून पालटून चांगलं शिजवायचं. बघू शकता मस्त असं फुगलेलं आहे आणि आता याला काढून घ्यायचं. तर थंड झाल्यानंतर याचे पीसेस कट करायचे. मी याला थंड होऊ दिलं, नंतर मग याचे पीसेस मी कट केलेले आहे. आता छान असे सर्व करून घ्यायचे. बघू शकता मस्त गरमागरम खायला द्यायचं मुलांना, खूप आवडीने खातात. आणि खरंच सांगते एवढे छान लागतात ना, खूप जबरदस्त. याला सॉससोबत खाऊ शकता आवडत असेल तर, नाही तर मग असेही खूप छान लागतात. तर बघू शकता आतमध्येपर्यंत छान अशी स्टफिंग पसरलेली आहे आणि खरंच खूप सुंदर लागतात, एक नंबर लागतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पुन्हा नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. पण रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागते आणि मुलांना जर असं करून दिलं ना तर खूप आवडीने खातील मुलं. तर नक्की ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी ते सुद्धा मला इथे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर एकदम सोपी आहे, फक्त थोडंसं ते भाजताना लक्ष ठेवायचं. चला मग भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.